श्री स्वामी समर्थ सर्वांना. पौष महिन्यातील सात दिवसाचे रथसप्तमीपर्यंत केले जाणारे उपवास कधीपासून करायचे, सात दिवसाचे सूर्यनारायणाचे उपवास आपण कधी करायचे, कधी सोडायचे, त्याचप्रमाणे हे उपवास कोणी करायचे, उपवासाचे नियम काय आहे, पूजा कशी करायची, पूजा कधी उचलायची, उपवास किती दिवस करायचे आणि याचं उद्यापन कधी करायचं आणि कसं करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, पौष महिन्यातील रविवारी आपण सूर्यदेवाची पूजा करत असतो, उपवास करत असतो. त्याचप्रमाणे या पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाचे सात दिवसांचे व्रत उपवास देखील केले जातात. आता हे उपवास कधीपासून सुरू करायचे, तर बघा, हे उपवास पौष अमावस्येपासून, बघा पौष अमावस्या ही एकोणतीस तारखेला बुधवारी आलेली आहे आणि पौष अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून ह्या उपवासाला सुरुवात केली जाते. म्हणजेच पौष महिन्याच्या दुसऱ्या दिवशी माघ शुक्ल पहिला दिवस असतो. बघा, माघ शुक्लाचा पहिला दिवस असतो, या दिवसापासून या उपवासाला सुरुवात केली जाते आणि हे उपवास रथसप्तमीपर्यंत केले जातात. रथसप्तमीच्या दिवशी पूजा करून दूध उतू घातल्यानंतर आपण हे उपवास सोडू शकतो. आता उपवास कसे करायचे, तर बघा, तुम्ही माघ शुक्लाच्या पहिल्या दिवशी उपवास पकडल्यानंतर तुम्हाला सात दिवस हे कंटिन्यू उपवास करायचे असतात. तुम्हाला हा उपवास मध्ये संध्याकाळी किंवा रात्री सोडता येत नाही. डायरेक्ट तुम्ही रथसप्तमीची पूजा केल्यानंतर किंवा तुम्ही रथसप्तमीला दूध उतू घातल्यानंतर तुम्ही हे उपवास सोडू शकतात. आता उपवासाला काय खावे, तर बघा, सूर्यदेवाच्या उपवासामध्ये काही ठिकाणी मीठ खाल्ले जात नाही, मिठाचे तिखटाचे पदार्थ खाल्ले जात नाही, त्याचप्रमाणे वरई खाल्ली जात नाही, म्हणजेच या दिवशी भगर खाल्ली जात नाही. आता काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी खाल्ली जाते, त्याचप्रमाणे फळे खाल्ले जातात, तुम्ही रताळे खाऊ शकतात. तर या पद्धतीचा फलाहार तुम्ही घेऊ शकतात. काही ठिकाणी या दिवशी फक्त गोड पदार्थ खाल्ले जातात, काही ठिकाणी तिखट मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. तुमच्याकडे खिचडी खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही खाऊ शकतात. मीठ वापरताना तुम्हाला आपलं पांढरं मीठ वापरायचं नाही, तर तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. जे मीठ उपवासाला चालते त्या मिठाचा तुम्हाला वापर करायचा आहे. फक्त आपल्याला या उपवासामध्ये भगर म्हणजेच वरई खायची नाहीये. आता हे झाले उपवासाचे नियम. आता आपण माघ शुक्लाच्या पहिल्या दिवशी उपवास पकडायचा आहे आणि संपूर्ण सात दिवस आपल्याला फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खायचे आहेत.
यानंतर बघा ही पूजा विधी कशी करायची. तर बघा ही पूजा आपल्याला सकाळी सूर्योदयापूर्वी मांडायची असते. आता माघ शुक्लाच्या पहिल्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं, अंगण स्वच्छ करायचं, बाहेर छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे, अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पूजा आपल्याला सूर्योदयापूर्वी मांडायची असते. आता ज्या ठिकाणी सूर्याची किरणं पडतात, सूर्याचा प्रकाश पडतो त्या ठिकाणी पूजा करायची आहे. मग ही पूजा तुम्ही तुमच्या अंगणात करू शकतात, टेरेसवर देखील तुम्ही करू शकतात. जर का तुमच्या अंगणात जागा नसेल, टेरेस नसेल तर तुम्ही तुमच्या गॅलरीत, जर का सूर्याची किरणं पडत असेल तर तुम्ही तुमच्या गॅलरीत ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे ही पूजा अंगणात तुळशी शेजारी देखील केली जाते. ज्या ठिकाणी सूर्याची किरणं पडतात त्या ठिकाणी तुम्हाला तुळस ठेवायची आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. आता ज्या दिवशी तुम्ही उपवास पकडला आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सर्वात अगोदर सांगितलेल्या गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या तांब्याच्या तांब्यात तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं हळदी कुंकू अक्षदा, थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहे, लाल फूल घ्यायचं आहे, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना तुम्ही सूर्यदेवाची जी बारा नावे आहे ती घेऊ शकतात किंवा ओम सूर्यदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणत भगवान सूर्यदेवाला सूर अर्घ द्यायचा आहे आणि नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेला देखील तुम्हाला थोडंसं जल अर्पण करायचं आहे. यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल असेल तर फूल अर्पण करून तुळशी मातेची पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायची आहे. एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात किंवा तुम्ही तिळगुळ देखील नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. आता तुळशी मातेची पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील देखील पूजा झाल्यानंतर आपल्याला ह्या पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी तुम्हाला सूर्य उगवायच्या आधी करायची आहे आणि सूर्य उगवल्यानंतर सूर्याची किरण पडल्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करण्यासाठी बघा तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला सूर्यदेवतेची प्रतिमा काढून घ्यायची आहे. बघा जिथे तुम्हाला पूजा करायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकून घ्या. बाजूला दोन उभ्या रेषा द्या, मध्ये चार बिंदू द्या, त्यावर तुम्हाला पाट ठेवायचा आहे. पाटावर तुम्हाला रांगोळीने एक सूर्यदेवाचं चित्र प्रतिमा काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का तांब्याचा किंवा पितळेचा सूर्याची प्रतिमा असेल तर तुम्ही ती ठेवली तरी चालणार आहे. सूर्याची प्रतिमा काढून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला आदित्य राणूबाईची प्रतिमा काढून घ्यायची आहे आणि तुमच्या डाव्या हाताला तुम्हाला गोपद्म म्हणजेच गायीची पावलं काढून घ्यायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी ही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी पूजा तुम्ही केलेली आहे, मा पूजा जी काढलेली आहे, तुम्ही सूर्याची प्रतिमा जी काढलेली आहे, तुम्हाला यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला पसरवून टाकायचे आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला पूजा करण्याच्या आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तुम्ही जोड विड्याचे पान घेऊन त्यावर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारी ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करा. गोड खोबऱ्याचा नैवेद्य द्या. लाल जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला सूर्याची प्रतिमा चित्र काढून घ्यायचं आहे. नंतर गाईची पावलं काढून घ्या, आदित्य राणूबाईची एका बाजूला चित्र काढून घ्या आणि यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्हाला सूर्याच्या प्रतिमेला हळदी कुंकू अक्षदा या दिवशी पांढरे तीळ आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गाईच्या पावलांवर आदित्य राणूबाईच्या चित्रावर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा एका वाटीमध्ये तुम्हाला प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून तिळगुळ ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती दिवा प्रज्वलित करून सर्व पूजेवर ओवाळून घ्यायचं आहे. ही पूजा करत असताना तुम्हाला ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पूजेमध्ये तुम्ही तिळाचा तिळगुळाचा नैवेद्य दाखवू शकतात. एका लोट्यात पाणी भरून ठेवायचं आहे. रोज तुम्हाला एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पूजा उचलल्यानंतर हे फळ तुम्ही उपवासासाठी खाऊ शकतात. त्याचप्रमाणे ह्या पूजेमध्ये डाळ खिचडीचा नैवेद्य दाखविला जातो. तुम्ही वाटीमध्ये डाळ, तांदूळ, मुगाची डाळ आणि तांदूळ हे देखील नैवेद्य म्हणून तुम्ही ठेवू शकतात. आता पहा, ही पूजा तुम्हाला रोज मांडायची आहे आणि रोज तुम्हाला संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी ही पूजा तुम्हाला उचलायची आहे. बघा, सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि संध्याकाळी तुम्ही पूजा ही उप सूर्यास्ताच्या अगोदर उचलू शकतात. तर पहा, सात दिवस ही तुम्हाला कंटिन्यू पूजा करायची आहे. तुम्हाला ही पूजा तीस तारखेपासून माघ शुक्ल पहिल्या दिवसापासून सुरुवात करायची आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला या पूजेचं उद्यापन करायचं आहे. यावर्षी रथसप्तमी मंगळवारी आलेली आहे. बघा, चार फेब्रुवारीला मंगळवारी रथसप्तमी आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही ह्या पूजेचं उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापनाच्या दिवशी तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवणार आहात, पूर्णावरणाचा गोडाचा जो स्वयंपाक बनवणार आहात त्याचाच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि दूध उतू गेल्यानंतर तुम्हाला तुमचं दूध उतू घालून तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. मग दूध बघा आपण दुपारी बाराच्या आत उतू घालत असतो. एकदा का तुम्ही दूध उतू घातलं तर हे दूध उतू घातलेलं जे आहे हे ग्रहण करून हे पिऊन देखील तुम्ही उपवास हा सोडू शकतात. यानंतर बघा ह्या पूजेचे नियम काय, तर महिलांनी ह्या पूजेच्या दिवशी बघा सूर्य उगवायच्या अगोदर केस विंचरायचे आहे. सूर्य उगवल्यानंतर केस विंचरले जात नाही. त्यानंतर हे उपवास कोण करू शकतो, तर शक्यतो हे उपवास विवाहित महिला करत असतात. बघा पुत्रप्राप्तीसाठी हे उपवास केले जातात, मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी हे उपवास केले जातात, सौभाग्यासाठी हे उपवास केले जातात. शक्यतो विवाहित महिलांनी हे उपवास करायचे आहेत. हे उपवास एकदा केल्यानंतर, हे व्रत सुरू केल्यानंतर हे व्रत आपल्याला कंटिन्यू दरवर्षी करावे लागते, मध्येच हे व्रत आपल्याला सोडता येत नाही. या उपवासामध्ये शक्यतो संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर जेवण किंवा फलाहार घेतला जात नाही. सूर्यास्त होण्याच्या अगोदर फलाहार केला जातो. यानंतर जर का हे व्रत चालू असताना तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करता येणार नाही. सुतक असेल तर तुम्हाला देखील उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करता येणार नाही. जर का गरोदर महिला असतील तर बघा तुम्हाला जर का झेपत असेल तरच तुम्ही हे व्रत उपवास करायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला सूर्यदेवाचे सात दिवसांचे उपवास करायचे आहेत. शक्यतो हे उपवास इच्छापूर्तीसाठी देखील केले जातात. कुमारिका, विधवा महिला शक्यतो हे उपवास करत नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. ज्यांना ही पूजा कशी करायची हे बघायचं असेल तर या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही संपूर्ण पूजेचा व्हिडिओ बघू शकतात.